आम्ही स्टीव्ह जॉबचं नाव घेतो निर्माण ज्यांनी केलं आयपॅडची निर्माण केलं सगळं निर्माण केलं तो जॉब्स परिस्थिती काय त्याची शाळा सोडून दिली सातवीत नाही मला हे आवडतच नाही मला जमणारच नाही घरची परिस्थिती बेताची करावं काय म्हणजे हरे कृष्ण मंदिरात तो वार लावून जेवायचा तो स्टीव्ह जॉब्स खायचे वांदे होते त्याचे पण तो आज जगातला सर्वोत्तम श्रीमंत झाला तो स्टीव्ह जॉब्स काय सांगतो परिस्थिती तुम्हाला कधी शरण आणत नाही तुम्ही परिस्थितीला शरण जाता ही वस्तुस्थिती आम्ही लक्षात घेतली पाहिजे माणसं मोठी झालीत काहीच नव्हतं त्यांच्याकडे परिस्थितीला ते अपयशाचे धनी नाही ते परिस्थितीला ताकद बनवत राहिले म्हणून यशस्वी झाले ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आम्ही एखादा प्रयत्न करतो अपयशी ठरतो आणि नंतर सरळ नाही आपल्याला जमणारच नाही आहे काय एडिसनं नव्यानं प्रयोग केले अपयशी ठरला शान शंभराव्या प्रयोगावेळी तो यशस्वी झाला त्याला विचारलं हे नव्याण्णव प्रयोग वाया गेले असं तुम्हाला नाही का वाटत तुम्हाला अजिबात नाही या नव्याण्णव प्रयोगाने शिकवलं योग्य कसं करायचं तेव्हा मी शंभराव्या शिकवण्यासाठीच येतं अपयश तुमच्यातल्या चुका दाखवण्यासाठी येतं अपयश तुमच्यातल्या कमतरता दाखवण्यासाठी येतं हे अपयशच तुम्हाला सुधारत जातं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पण काही माणसं सातत्यानं अपयशाची चर्चा करत बसतात सातत्यानं प्रभावाची चर्चा वस्तुस्थिती कशी नेमकी तयार होणार तुम्ही ची म्हणजे मध्यंतरी भारतीय पत्रकारांचं एक पथक जपानला गेलं होतं त्या जपानच्या हिरोशिमा नागासाकीवर बॉम्बस्फोट झाले त्या शहरांचं दर्शन ते करत होते त्यांच्या बरोबर एक वाटाडा दिला होता आणि त्या हिरोशिमा शहरात फिरता फिरता ते एका प्रचंड मोठ्या इमारती समोर आले आणि त्या वाटाड्यानं सांगितलं हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरावरचे अनुबॉम्बस्फोट झाले त्या ज्या स्फोटामध्ये ही दोन शहरं उद्ध्वस्त झाली आणि त्या उद्ध्वस्त शहराच्या पुनर्वसनाचं केंद्र या इमारतीत आहे पुनर्वसनाचं काम या इमारतीतनं चालतं आणि या पुनर्वसन समितीचे अध्यक्ष आहेत मॅक हायवर्टन भारतीय पत्रकारांना आश्चर्य वाटलं अरे ज्या मॅक हायवर्टन मुळे तुमच्या हिरोशिमा नागासाकीवर अनुभव पडले त्याच मॅक हायवर्टनला तुम्ही पुनर्वसन समितीचा अध्यक्षपद कसं काय देता तर तो जपानी वाटाळ्यात शांतपणे म्हणाला जपानी माणूस पराभवाची वारंवार चर्चा करत नाही हे जपानी माणसाच्या यशाचं सगळ्यात मोठं पराभवाची वारंवार कुठे चुकलं वा सात चूक सुधारायची पुढं जायचं सातत्यानं त्याची चर्चा नाही करत बसायची जपान सगळ्या क्षेत्रामध्ये का पुढं आहे त्याच कारण सगळ्यात ती माणसं पराभवाला फार पर महत्वच देत नाहीत महत्व द्यायचं झालं तर विजयाला महत्व द्या महत्त्व द्यायचं झालं तर तुमच्या यशाला महत्व द्या पराभवाला कसलं महत्व देता हा त्याच्यातून शिका सुधारा आणि पुढं झालू लागा हा सगळ्यात महत्वाचा विषय एक वाट बंद झाली दुसरी वाट नाही असं होत नाही कधी निश्चितपणे आपण काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत एका क्षेत्रामध्ये घुसला चालत राहिला चालत राहिला तर पोचल्याशिवाय माघारी फिरायचं नाही ही भूमिका जोपर्यंत तुम्ही घेत नाही तोपर्यंत ज्या माणसाकडे दुसरे पर्याय उपलब्ध असतात माणसं त्या क्षेत्रामध्ये कधीही यशस्वी होऊ शकत नाहीत ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे म्हणजे आमचा कोंडाना घ्यायला गेला आणि लढता लढता तानाजी मरला आणि बघता बघता सगळं मग आपलं मराठी सैन्य पळून यायला लागलं आता किल्ला गेला तानाजी मेला त्यावेळी तानाजीचा भाऊ सूर्याजी त्यांनी काय केलं गडावरनं खाली उतरणारे दोन पहिल्यांदा कापून टाकले आता लढा गडावर ना उड्या टाकून मरा दोनच पर्याय ठेवले मराठी सैनिकांनी मरण नाही लढणं पसंत केलं आणि कोंडाना जिंकला परत फिरायच्या सगळ्या दोऱ्या पहिल्यांदा कापून टाका यायचंय ना इकडं सगळे दोर कापून टाका कारण जोपर्यंत तुमच्याकडे पर्याय आहे तोपर्यंत तुम्ही पूर्ण ताकदीनं पूर्ण क्षमतेनं त्या रस्त्यावर चालूच नाही शकत ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे एकदा घुसला ना सगळे रस्ते कापून टाका सगळे धोरण आता फिरायचं नाही जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत फिरायचं नाही ही गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजेत ती काय वाटेत काही सांगणारी भेटतील जसे उत्साह वाढवणारे भेटतात तसे उत्साह कमी करणारे सुद्धा भेटतात ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ना अनेक असतात त्यात हारसं काही नाही पण एका माणसानं एका पर्वताच्या सुळक्यावर पाऊल ठेवलं तो तिथून खाली उतरला आणि सगळ्यांनी त्याला विचारला अरे कसं काय जमलं तुला कसं काय जमलं तुला कसं काय जमलं तुला म्हणे का नाही नाही अरे तिथं कुणी जाऊ शकत नाही तिथं कुणी जाऊ शकत नाही तुला कसं काय जमलं तो शांतपणे म्हणाला तिथं कुणी जाऊ शकत नाही हेच मला माहिती नव्हतं म्हणून मी पोचलो अनेक गोष्टीत अज्ञान फार महत्वाचं असतं तुम्हाला फार ज्ञान झालं ना मग तुम्ही अर्ध्यात्मच माघारी फिरता आणि अनेक जण असतात फार ज्ञान द्यायचा प्रयत्न करतात असं कर तसं कर त्याला सांगूच नका त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या फुलपाखराला उडता येत नाही येत फुलपाखराला उडता येत ये पण जैवशास्त्रानुसार फुलपाखराच्या शरीराची रचना अशी आहे की फुलपाखरू उडू शकत नाही त्याचं शरीर उडू शकत नाही ते म्हणजे कुठल्याही जीवशास्त्रात त्याला विचारलं फुलपाखर उडेल का नाही त्याच्या शरीराची रचना तो उडू शकत नाही त्याच्यात नैसर्गिक गुणच नाही उडण्याचा तरी तो उडतो का कारण फुलपाखराला जीवशास्त्राचा सिद्धांतच माहिती नाही त्याला माहित जर झालं आपण उडू शकत नाही तो उडणारच नाही माहिती नाही तेवढं चांगलं आहे त्यामुळे काही गोष्टी ज्या माहिती नको करायला काही अडचण आहेत स्वतःचे स्वतःच्या वाटा निर्माण करा रोळल्या वाटेवर न जाऊच नका अनेकांनी चालून चालून वाटा म्हणून गेल्या त्या तिथं काही नाही नवी वाट शोधा नवी वाट सापडली नाही तर स्वतःची वाट स्वतः निर्माण करा आणि स्वतःच्या आयुष्याची वाट घडवा हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे का